आज आपण अंगारकी संकष्टी म्हणजे काय, याचे महत्त्व काय, याची कथा काय हे जाणून घेणार आहे. नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तसं तर महिन्यातून दोन संकष्टी चतुर्थी येतात, त्यामध्ये जी मंगळवारी येते तिला अंगारकी संकष्टी म्हटलं जातं. तुम्हाला कधीही नवीन संकष्टी चालू करायची असेल तर ती अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून चालू करावी, ती ग्राह्य धरली जाते. व अंगारकी संकष्टी चतुर्थी तुम्ही जर प्रामाणिकपणे करत असाल व सगळ्यात चतुर्थी करत असाल, गणेशाची करत असाल तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा चतुर्थी योग असतो. दोन्ही चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित आहेत. शुक्ल पक्षावर पडणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी आणि कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. तर ही अंगारकी चतुर्थीची काय कथा आहे ते पाहूयात. पुरातन कथांनुसार अवंती नगरातील वेदवंत अग्निहोत्री ऋषी भरद्वाज हे गणपतीचे भक्त होते. ऋषींकडून पृथ्वीच्या गाभाऱ्यातून अंगारक नावाचा एक भौमपुत्र जन्माला आला. तो जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यातील वर्णाचा होता. हा अंगारक सात वर्षाचा झाल्यावर त्याला भरद्वाज ऋषीकडे पाठवण्यात आले. ऋषीच्या सानिध्यात त्याने वेद, गणेश मंत्रांची उपासना केली. त्यानंतर अंगारक अरण्यात गेला आणि तिथे त्याने एक सहस्त्र वर्ष तपाला बसून भगवान श्री गणेशाला प्रसन्न केले. ज्या दिवशी भगवान गणेश अंगारकाला प्रसन्न झाले तो दिवस संकष्टी चतुर्थीचा असून त्या दिवशी मंगळवार होता. त्यानंतर मंगळवारी येणारी प्रत्येक संकष्टी ही अंगारकी संकष्टी म्हणून ओळखली जाऊ लागली. अंगारकाने गणेशाला प्रसन्न केल्यानंतर त्याच्याकडे स्वर्गातून राहून अमृत प्राश करण्याचे आणि त्रैलोक्यात विख्यात होण्याचे वरदान मागितले. गणेशाने हे वरदान दिले आहे. अंगारकाच्या सहस्त्र वर्षाच्या तपामुळे मिळालेले पुण्य हे युगायुगांचे वाटले आणि लोकांच्या मनोकामना पूर्ण होतील असा दिला आहे. त्याप्रमाणे गणेशाने अंगारकाला तू त्रिलोकातून सुविख्यात होशील आणि भूमिपुत्र म्हणून भौम अंगारकासारखा लाल आहेस, म्हणून तुझ्यात अंगारक आणि शुभ करण्याची शक्ती असेल, तुझे नाव मंगळ या ग्रहाच्या नावाने ब्रह्मांडात असेल असे म्हटले. म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीला एक वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी व्रत कसे करावे किंवा कशी पूजा करावी? सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर श्री गणेशाचे ध्यान करा. त्याच्यानंतर व्रत करण्याचा संकल्प करा. त्यानंतर गणेशाच्या मूर्तीला पाणी, अक्षदा, दुर्वा, लाडू, पान, अगरबत्ती अर्पण करा. आता केळीचे पान किंवा प्लेट घ्या, त्यावर रोलीने त्रिकोण काढा. त्रिकोणाच्या वरच्या बाजूस एक तुपाचा दिवा ठेवा. त्यामध्ये मसूर डाळ आणि सात लाल मिरची ठेवा. त्यानंतर अग्नेय संखाय बोधित हा मंत्र किंवा गणपतीचे इतर कोणत्याही मंत्राचे जप करा एकशे आठ वेळा कमीत कमी. त्या दरम्यान व्रताची कथा सांगा आणि ऐका, आरती करा. संध्याकाळी सूर्योदयानंतर व्रत सोडा. एकदा माता पार्वती भगवान शिव नदीजवळ बसले होते तेव्हा अचानक माता पार्वतीने सोबत खेळण्याची इच्छा व्यक्त केली. पण समस्या अशी होती की खेळामध्ये निर्णय घेण्यासाठी घेण्याची भूमिका बजावण्यासाठी दुसरा कोणच व्यक्ती नव्हता. हा प्रश्न सोडवण्यासाठी शिव आणि पार्वती यांनी मिळून मातीची मूर्ती बनवली आणि तिला जीवदान दिले. दोघांनीही मातीपासून बनवलेल्या या मुलाला हा खेळ पाहण्यास आदेश दिला. तसेच कोण जिंकला कोण हरला हे ठरवण्याचा आदेश दिला. हा खेळ सुरू झाला, ज्यामध्ये माता पार्वतीने भगवान शिव यांना वारंवार पराभूत करून विजय मिळवला. हा खेळ सुरूच राहिला, पण एकदा मुलाने चुकून माता पार्वतीला हरवलं असं म्हटले. मुलाच्या या चुकीमुळे माता पार्वतीला खूप राग आला. तिने रागाने त्या मुलाला शाप दिला की तो लंगडा झाला. आपल्या चुकीबद्दल मुलाने मातेकडे खूप दिलगिरी व्यक्त केली. मग माता पार्वती म्हणाली की आता शाप मी परत घेऊ शकत नाही, परंतु मी एक तुला उपाय सांगू शकते ज्यामुळे शाप मुक्त होशील तू. माता म्हणाली, काही दिवस काही मुली संकष्टी दिवशी या ठिकाणी पूजेसाठी येतात, त्यांना उपवासाची पद्धत विचारा आणि ते व्रत प्रामाणिकपणे करा. व्रत करण्यासाठी पद्धत जाणून घेत मुलाने आदरपूर्वक आणि नियमानुसार हे व्रत केले. भगवान गणेशाने त्याच्या खऱ्या उपासनेवर प्रसन्न होऊन त्याची इच्छा विचारली. मुलाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्याकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली. गणेशाने त्या मुलाची इच्छा पूर्ण केली व शिवलोकी धाडले. परंतु जेव्हा तो तिथे पोहोचला तेव्हा त्याला फक्त भगवान शिव दिसले. माता पार्वती भगवान शिववर रागवली होती, कैलास सोडून गेली होती. शिवने जेव्हा त्या मुलाला विचारले की इकडे कसे आलात, तेव्हा त्याने सांगितले की मी गणेशाची पूजा करून हे वरदान मिळवले आहे. हे जाणून घेतल्यावर भगवान शिवनेही पार्वतीची समजूत काढण्यासाठी हे व्रत केले. त्यानंतर माता पार्वती भगवान शिववर प्रसन्न झाल्या व कैलासावर परत आल्या. अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीला व्रत पाळणाऱ्यांची मनोकामना गणपती पूर्ण करतो अशी आख्यायिका आहे. आज अनेक माता आपल्या मुलाच्या सुखी आणि सुरक्षित आयुष्यासाठी अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत पाळतात. या दिवशी गणेशाची पूजा करणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच या दिवशी काय करू नये हेही महत्त्वाचे आहे. आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपण बऱ्याचदा चुकीच्या पद्धतीने पूजा करतो, त्यामुळे आपल्याला व्रताचे फळ मिळत नाही. अंगारक चतुर्थीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत? अंगारक चतुर्थीच्या दिवशी काय करू नये? सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी पूजेच्या वेळी ज्या गणेश मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली असेल तिची पूजा करावी. या प्रकारच्या गणेशाच्या पूजेचे नियम कठोर नसतात. सर्वसाधारण सर्वसाधारण पूजाविधी हा गणेश सहज प्रसन्न होतो आणि साध्या पद्धतीने याची पूजा केली जाऊ शकते.
दक्षिणवर्ती सोंडेच्या गणपतीची स्थापना केल्यास सामान्यतः माणसाला त्याची पूजा करणे कठीण जाते. त्यात तुम्हाला पूजेचे सर्व विधी पाळावे लागतात. ही पूजा एखाद्या पंडिताकडून करून घ्यावी लागते व विधिपूर्वक लागते. कार्यात लाल, केशरी, हिरवा, पिवळा रंग नेहमी वापरतात. या दिवशी त्यांनी या रंगाचे कपडे वापरावेत. काळे कपडे घालू नका. चतुर्थीसाठी काळा रंग हा अशुभ मानला जातो. गणेशाची पूजा केल्यानंतर चंद्राची पूजा करावी लागते. आज रात्री चंद्राला अर्ध अर्पण करून उपवास सोडावा. त्या दिवशी उपवास पूर्ण त्याशिवाय उपवास पूर्ण होणार नाही. अर्ध असताना पाण्याचे शितोडे पायावर पडणार नाहीत तेही ध्यानात ठेवावे. अशा पद्धतीने अंगारकी चतुर्थीचा उपवास तुम्ही करा, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही पहिल्यांदाच संकष्टी चतुर्थी पकडणार असाल तर तुम्ही अंगारकी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थी पकडायला सुरुवात करा. कसा वाटला हा व्हिडिओ सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू मस्त अशा माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.